पुढील शब्द मोठ्याने वाचा.
अदलाबदल. जडणघडण. शेजारीपाजारी. झाडाभरडा.
खूप छान. जोडशब्द. आपण आत्ता जोडशब्द पाहिले. मराठीत काही शब्दांची पुनरावृत्ती होऊन जोडशब्द तयार होतात. उदाहरणार्थ समोरासमोर, लालेलाल, भारंभार, हळूहळू, गडगडाट, कटकट, धडधड, फडफड, मुळूमुळू, धाडधाड, कणकण इत्यादी. काही वेळा पहिल्या शब्दाच्या अर्थाचाच शब्द जोडून येतो. उदाहरणार्थ ओढाताण, आसपास. काही वेळा दुसऱ्या शब्दातील फक्त एखादे अक्षर बदलते. उदाहरणार्थ उपासतापास, थाटमाट इत्यादी. पुढील जोडशब्द पूर्ण करा. खालील जोडशब्दांच्या योग्य जोड्या लावा. एका शब्दाची पुनरावृत्ती असलेले जोडशब्द शोधून त्याची यादी करा व त्याचा वाक्यात उपयोग करा. उदाहरणार्थ हिरवे हिरवे, दिवसेंदिवस, रातोरात.